जय जय रघुवीर समर्थ. आजचा विषय अत्यंत खास आहे, कारण स्वामी म्हणतात तुला जे काही मिळत आहे ते तुझ्या भल्यासाठी होत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक, कदाचित तुझे मन शांत होईल. मंडळींनो, तुमच्या ज्या काही इच्छा आकांक्षा, जे काही प्रश्न आहेत तुमचे, ते आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याचे उत्तर तुम्हाला नक्कीच मिळतील. कारण आम्ही आजपासून अशा सिरीज घेऊन आलेलो आहोत की बऱ्याच भक्तांचे काही प्रश्न असतात, त्यांना त्याचे उत्तर कुठे बघायचे, कुठे शोधायचे, आपल्या प्रश्नांचं समाधान कुठून मिळवायचं हे कळत नाही. मग त्यांच्यासाठी हा बेस्ट प्लॅटफॉर्म आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट सेक्शनमध्ये टाका, त्याचे उत्तर आम्ही खास तुमच्यासाठी सेपरेट व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येऊ. त्यामुळे तुम्हाला कुठेही फिरत बसायची, काहीही सर्च करायची वेळ येणार नाही. तुम्ही आमचे व्हिडिओज पहा, तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही त्याचे उत्तरे आणि त्याचं समाधान तुमच्यापर्यंत पोहोचवू. यासाठीच आम्ही हे व्हिडिओचे प्लॅटफॉर्म इथे तयार केलेला आहे. तर आपण आज व्हिडिओला सुरू करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या मनाला शांतता नक्कीच भेटेल. आपल्या आयुष्यात कधीकधी असा वेळ येतो की आपण खूप प्रयत्न करतो पण काहीच जुळून येत नाही. माणसं सोडून जातात, काम अडकतात, पैसे, नाती, स्वप्न सगळं अवघड वाटतं. आणि त्यावेळी मन एकच विचार करतं, स्वामी माझ्यावरच हे का? असं बऱ्याच लोकांसोबत होतं. आपल्याला वाटतं की माझ्यावरच का बरं? तर असं नाहीये. स्वामी सर्वांचीच परीक्षा घेतात आणि सर्वांनाच ते मदत करतात. फक्त त्यांची मदत मिळवण्यासाठी आपल्याला त्यांच्या परीक्षेमध्ये पास व्हावं लागतं, इतकंच. स्वामी म्हणतात, जे तुझ्यापासून दूर जातंय ते कायमचं तुझं नव्हतं. जे तुटतंय ते तुला तोडण्यासाठी नाही, तर तुला नवं घडवण्यासाठी आहे. तुझ्या दुःखातही अर्थ आहे, तुझ्या अडचणीतही आशीर्वाद आहे. आणि तुला वाटतंय की तू एकटी आहेस, पण स्वामी शांतपणे तुझ्या बरोबर उभे आहेत. तर तुम्हाला आता मी इथे एक छोटीशी कथा सांगतेय, त्या माध्यमातून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील. तर कथा पूर्णपणे ऐका. एक भक्त होता, त्याचं आयुष्य सतत संकटांनी भरलेलं होतं. प्रत्येक वेळी तो म्हणायचा, स्वामी मी तर भक्त आहे, मग माझ्याकडे हे दुःख का येतं? एक दिवस त्या भक्ताला स्वामी भेटले. स्वामी म्हणाले, जेव्हा तू छोटा होतास तेव्हा तुला चालायला शिकताना किती वेळा पडावं लागलं होतं? भक्त म्हणाला, खूप वेळा. स्वामी हसले आणि म्हणाले, पण तू आज पडतोस का? तो म्हणाला, नाही. स्वामी म्हणाले, म्हणूनच हे अनुभव तुला पडण्यासाठी नाहीत, तर तुला उभं राहायला शिकवण्यासाठी आहेत, तुझ्या आत्म्याला ताकद देण्यासाठी आहेत. तर अशा पद्धतीने ही कथा आहे. यातून तुम्हाला काय अर्थ आहे ते तर समजलाच असेल, पण तरीही उपाय खूप छोटा आहे. तर उपायामध्ये मी तुम्हाला सांगते, हा उपाय केल्याच्या नंतर तुमच्या मनाला खूप शांत वाटेल.
रोज सकाळी किंवा रात्री फक्त दोन मिनिटे शांत बसा आणि म्हणा, जे होत आहे ते माझ्या भल्यासाठी होत आहे, स्वामी माझ्या पाठीशी आहेत. एवढंच म्हणा. हे दोन लाईन म्हणल्या म्हणल्या तुमच्या मनाला किती शांती भेटते बघा. नाही भेटली तर मला नक्की सांगा. तुझं मन हळूहळू हलकं होत जाईल, ऊर्जा बदलू लागेल आणि परिस्थितीही बदलू लागेल. फक्त ह्या दोन ओळीमध्येच एवढी ताकद आहे. तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. स्वामींसमोर बसायचे आणि जे होत आहे ते माझ्या भल्यासाठी होत आहे, स्वामी माझ्या पाठीशी आहेत, जय जय रघुवीर समर्थ, एवढ्याच गोष्टी तुम्हाला बोलायच्या. स्वामी म्हणतात, विश्वास ठेवा, मी आहे. जो विश्वास ठेवतो त्याचं जीवन कधीच रिकामं राहत नाही. त्यामुळे ना तुम्ही मी सांगितलेला छोटासा उपाय करा. तुमच्या मनाला जर शांततेची गरज असेल, तुमच्या मनाला जर कुणाच्या आशीर्वादाची गरज असेल तर एवढंच करा. स्वामीसमोर बसून स्वामींचा थोडासा जप करा आणि या दोन ओळी म्हणा, तुमच्या मनाला खूप शांती भेटेल. तर आजचा व्हिडिओ फक्त मनाच्या शांतीकरिता होता आणि तुम्हाला अशाच पद्धतीने काही प्रश्न असतील, त्याचे उत्तर हवे असतील तर नक्की कमेंट करा, तुम्हाला त्याचे आन्सर नक्की भेटतील. जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हे फक्त शब्द नाहीत, ही तुमच्या श्रद्धेची ऊर्जा आहे. धन्यवाद.